नमस्कार मंडळी मंडळी जरांगे पाटील यांचं जवळपास सहा उपोषण झाले होते. मुंबईचा प्रवास झाला होता. मुंबईत त्या ठिकाणी मराठा समाजाने जरांगे पाटील सव्वीस तारखेला मागच्या वर्षी गेले होते, सव्वीस जानेवारी गेले होते आणि त्या ठिकाणी जे काही आश्वासन शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं ते कदाचित पूर्ण झालं नसल्याकारणाने आता सातवं उपोषण जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले, सामूहिक उपोषण हे सुरू करण्यात आलेले. पंचवीस तारखेला हे उपोषण सुरू झालेलं होतं आणि आजचा पाचवा दिवस आहे. आता ज्या पद्धतीने मराठा समाजात त्या ठिकाणी हाल अपेष्टा होत आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट दिली जात नाही किंवा हे जे सरकार आहे त्यांच्यावर काळजीपूर्वक ध्यान देत नाही किंवा त्यांना नजरअंदाज करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून दिसत आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत, परंतु आता सुरेश धस यांच्या माध्यमातून मध्यस्थी करण्याचं काम सुरू झालेलं आहे. नेमकं हे काय निर्णय घेतात हेही सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून मिळते का हेही सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याच विषयावरती आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, एक नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपली हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने मराठा समाजाच्या वतीने आणि जरांगे पाटील यांच्या माध्यमातून ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी धरून ठरली होती आणि त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीचं सहकार्य शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालं होतं. ज्या पद्धतीने मराठा समाजाच्या ओबीसी ज्या कुणबी नोंदी असल्या ते सापडण्याचं काम शिंदे समितीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि कुठे चांगल्या पद्धतीचा प्रतिसादसुद्धा शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाला होता. परंतु आताची परिस्थिती तशी दिसत नाही, तसं सहकार्य देवेंद्र फडणवीस यांचं दिसत नाही. आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मराठा समाजाचे जे मुलं आहेत, उपोषणाला बसलेले जे काही कार्यकर्ते आहेत, ते अक्षरशः पूर्णपणे लूज होऊन गेलेले आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची चांगली ट्रीटमेंट त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही. आणि नंतर एक पेशंट त्या ठिकाणी बेशुद्ध काय पडतो, त्या पेशंटला साधं स्ट्रेचरसुद्धा मिळत नाही उचलून टाकण्याकरता, त्याच चटईवरती उचलून त्यांना मधात ॲडमिट केला जाते आणि रात्रीची खूप दुर्दशा होती. खूप काही पेशंट आहेत जे उपोषण करते आहेत त्यांची परिस्थिती खूप खालावलेली आहे आणि पूर्णपणे अक्षरशः ते लुळपूळ झालेले आहेत, कोणत्याही प्रकारचं त्यांच्या शरीरात ताकद राहिली नाही. त्यानंतर सुरेश धस यांच्या माध्यमातून विनवणी करण्यात आली होती काल आणि विनवणी झाल्यानंतर कुठेतरी संतो जे आपले जरांगे पाटील आहेत त्यांनी कुठेतरी सलाईन घेतलं, त्या ठिकाणी थोडंफार संतोष देशमुख यांच्या मुलींच्या हातातून पाणी पिलं असं काहीसं दिसलं होतं. परंतु आता मुख्य जो मुद्दा आहे तो माननीय जरांगे पाटील यांचं ओबीसीचं आरक्षण आहे ते मिळेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यावरच आपण थोडक्यात माहिती घेत आहे. आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला ते काही प्रकरण झालं आणि सुरेश धस आणि जे जरांगे पाटील आहेत त्यांचे संबंध चांगल्या पद्धतीने जोडले गेलेले आणि त्यानंतर जे सुरेश धस आहेत त्यांच्या माध्यमातून मध्यस्थी करण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि काल एक लेखी लेटरसुद्धा काहीतरी आणलं होतं असं सुद्धा सांगण्यात आलं होतं, परंतु जरांगे पाटील यांची तब्येत चांगली नसल्याकारणाने ते लेटर त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. कोणत्या प्रकारचे ते लेटरची पूर्तता किंवा जरांगे पाटील यांना विचारपूस करण्यात आली नाही. आणि आज परत एकदा सुरेश धस हे निश्चितच जरांगे पाटील यांची भेट घेऊ शकतात आणि नंतर काय चर्चा होते, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळते का, या यामध्ये सुरेश धस यांची भूमिका काय असते, काय असणार आहे, याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून, नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. परंतु सध्या तरी असं वाटत नाही की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळेल का, असा काही जो प्रश्न आहे तो जागेवरच आहे. सुरेश धस कशा पद्धतीची मध्यस्थी करतात आणि जरांगे पाटील हे त्यांना कशा पद्धतीने सपोर्ट करतात किंवा काय सांगतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नक्कीच असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.